मा का मा ता चाय काही बरोबर नाही केला बाई. हां काही गोड गिळ नव्हता वाटला बाई मला चाय तो. हा वा अं, काही गोड गिळ टाकली माय. साखरा संपला का घरचा? हां साखरा संपला का? आणला नाही बाई तुला मला सांगती. अं, संध्याकाळी संध्याकाळी आणून ठेवलं असतं बाई मी. हां त्या पांढऱ्या डब्यात गुळ आहे, गुळाच्या डब्यात आहे ना हो गुळ. हां पांढऱ्या डब्यात गुळ भरून ठेवलेला आहे मी. तर त्याचा करते माय चाय. हां हां बाई तोंडात चव नाही भेटले माय. अवा माय सविता जास्त गोड चहा नाही प्यायला का तो बाई. हां जास्त गोड चहा प्यायला ना आता काय उमर झाली ना बाई आपली. हां आता तू नको पेत जाऊ माय जास्त, मी तर पेतच नाही माय. पण तू बी कसं थोडं गम गोड कम खा लागते बाई. हां कसं तब्येत चांगली राहते. हां नाही जाणून बाई फिक्का बनवला चाय. हां, जाई हो माय काही बोलत राहतो नाही ना. हां मी काय बुढी झाली का हो? काही बोलत नाही ना. तू पे माय फिक्का चाय, मी नाही पेत बाई. हां मानतो माय मी तर मला गोड चहा पाहिजे बाई, नाही तर मला काही कामं सुचत नाहीत मग असं वाटते चाय प्यायलाच नाही. हां म्हणतो माय मी डबल म्हणतो का हो तू मायले जीवावर आली हो माय. हां मायले जीवावर आली बाई. हा, झालं का वा चाय पाणी? सविता काय करू राहिली माय बडबड? हा मला बाहेर ऐकू राहिलं माय. हां काय चालू आहे माय दोघी मालिकीचा? चाय गोड केला फिक्का केला कसा केला हो माय चाय? द्या ना मला चाय थोडासा, मला आली माय तलप, मी येतो म्हटलं सविता चाय करून. आवा माय तेरे कोणा बाई तू आली का वा? हां काय म्हणली वा? हाव ना माय चायसाठी चालू आहे माय. बस ना ये ना, लय दिवसानं आली मा माय तू. हा बस ना, काही खबर गिबर घेऊन आली का गावातली? हा हो ना माय एक खबर होती माय माझं. हां मी म्हटलं सांगतो सविताले. हां सविता आली म्हटलं गावाहून तर सांगतो म्हटलं. हां का तुम्ही दोघी मायले की काय गावाच्या बाहेर राहता का? काही खबर नाही ठेवत गावातली बाई. का हो ना माय? हां कोणी हिरवी निवरेली गावात नाही म्हणते. हां खबर नाही आहे कोणता मंत्री गिंत्री येऊ राहिला काय? मंत्री संत्री? हां खबर नाही आम्हाला गावातली. हां माय आम्हाला कायची खबर राहते माय, आम्ही आमच्या कामात राहतो माय. हां रिकाम्या बाया ठेवतात बाई खबरा. अवा माय अवा आपल्या गावात नाही आहे ना ते निवडणुका चालू झाल्या ना माय सरपंचाच्या. हां सरपंचाच्या निवडणुका चालू झाल्या बाई. हां तर मग आहे ना मग सविता यावेळेस तू उभी. हां यावेळेस तू राही ना उभी पाय ना सरपंच म्हणून बाई. हां तसे तर लय लीडर की झाडते का तिकडं, तर हे मोखा आहे ना हां दाखवून लोकांना की तू बी करू शकतो म्हणून काही. हां दाखव ना. हो का माय? हां मला तर माहिती नाही माय. हां काही सांगत नाही गावातले लोक. हां काही आहे का नाही माई इज्जत या गावात नाही म्हटलं. हां तिकडं गाव म्हटलं पुण्याले तर किती लोक इज्जत देत होते बाई मला. हां सविता ताई सविता ताई म्हणत होते बाई लोक मला. हां बाई मला गावातली खबर नाही बाई. हां निवडणुकाही चालू झाल्या म्हणते. माझी इच्छा होती माझी सरपंच बनायची एक बार. हां बनतो म्हटलं सरपंच, हां करतो म्हटलं गावाचा उद्धार. हां त्या गावातला उद्धार करतोच करतो, त्याच्याबरोबर माया उद्धार होऊन जाते. हां म्हटलं अं, लय भेटत बाई पैसे त्यातून, रोडाची स्कीम असते माय. हां नाल्या बनवल्या, हापशी बनवली. हां त्यातले फायदा आहे माय आपला बी. हां माय इले फायदा होईन बाई, माघारा स्लॅब तर पडीन बाई. हां हां अं, मी बाई शिकेल सरेल हो बाई. हां शिकेल सरेल बी अनपडी नाही हो माय मी. हां नववी पास हो, नववी पास. तर बाई अं, थोडी सरपंच शिकेल सरेल पाहिजेत ना माय. हां तर मी बनून जातो बाई सरपंच. पाहतो फॉर्म कुठे भर लागते वा तिरगुणाबाई चाल बरं माझ्यासोबत. हां कुठं भर लागते फॉर्म घेऊन? हां मी बनून जातो माय सरपंच, पाहतो ना माय बनून. हां पण देतील का माय मला लोक वोट? हां का तू तू बी मला इथं सांगायला भल्ली आली, वोट देशील का मला? हां का बस आली मायासाठी घेऊन खबर तर. हां इलेक्शनची त्याचं माय वोट घेत मला.
आता उभी तर आहे माय हा तू तू उभी राह त्या मागे हाव ना माय मी हा अजून माय दोन तीन सैल्या हा गावातले लोक आम्ही ह्याच्यातून तुला वोट राह ना उभी तू हा त्यात लीडरगी पण आहे माय बोलायचा हा कशी बोलतो माय तू ठसं ठसं नाही त्या नळावर भांडण झालं होतं माय तर कशी बोलली माय बायांले बाया शिदात झाल्या माहिती हा कसं भरू दिलं तुला मधात घुसून पाणी. हा आपला पावर तसं आहे मग हा आपला बोलतो तसं बापा आपण हा आणि का गावात नळ ना नुळं माय हा ते बुढी सरपंच झालेली आहे हा ते गुंपाबाई हा काय केलं होती ना काहीच नाही केलं माय हा एक नळ ठेवला फक्त हा मला तर बनते सरपंच म्हटलं दहा दहा नळ नव्हतं गावात दहा दहा नळ हा लोकही म्हणतील काय होती माहिती सरपंच बाई हाय मला वाटतं मी एक बार बनली ना माय सरपंच लोक मला दहा बार बनवतील दहा बार. हां सविताबाई सविताबाई मी तशी घरात हुशार आहो ना तशी बाहेर बी हुशारच आहो. हो माय सविताला हुशार आहे हो माय सविता तू हा पण बाई ते तोंड ते तोंड तोंडा का म्हणणार ती हा कशी बोलतो माय वायकासारखी कोणाले सगळ्या वायकासारखी वस्को वस्को बोलतो माय कोणाले कोण दिन तुले वाट हा मी दिन तुले वाट ती भावजाई दिन वाट हे तिरगुणाबाई आली माय घेऊन आता खबर हा हे त्या ठिकाणी वाट विचार बरिले हा आता म्हणे हा हा बरं पडतील तोंडावर पडी नाही हा मला नाही वाटत नाही तुला वोट दिन म्हणून कोणी. पाय वा पाय वा तिरगुणाबाई पाय माय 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 तर पाय हा लोक म्हणतात लेकराले की समोर पडा हा आम्ही तुमच्यासोबत आहो माय माय म्हणते हो माय वाय की एस म्हणते तू कोण दिन म्हणते तुला वोट पाय बरं माय माय कशी आहे पाय पाय भले समोर लोटा समोर जाऊ दे राहिली तर हा मागं ओढ राहिली माय माय पाय बरं माय माय किती हुशार आहे तर हा पाय माय विचार करून मग हा काय होते तर विचार हा मग सांग माय मला हा मग येतो मी हा येतो आत्या येतो म्हटलं मी. हो माय त्रिगुणाबाई ये मग हा मग जाऊ मग आपण मला सा फोन घेऊन करतो मग तू हा ग्रामपंचायतीत जाऊ मग आपण. हो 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 का हो मा तू पागल गेल आहे का हो माय ते समोर म्हणून राहिली वोट देते का नाही तुला कोणी हा जाऊ दे ना तिकडं नंतर नंतर पाहू माय आपण हा एक बार मी कसं गलत फहमी ना बी तर निवडून आली ना तर आपली काय पलटून जाईन माई हा तुला माहिती आहे मग मी डुप्लिकेट डुप्लिकेट डुप्लिकेटपणा करायला किती यावं म्हणून मी हा मी काय जमाय बाईन तू मला काय पाच वर्षे भेटली बाई बम कमावून घेतो मी हा यातलं त्यात करतो यातलं त्यात करतो हा आणि दहा हापशाचे पैसे घ्यायचे आणि दोन हापशा बसवायच्या आठ आठ हापशाचे पैसे आपल्या पिशवीत नाही हां हां आपल्या गुळ्यात दाबून ठेवतो मी तुया तदवर ठेवीन ना पैसे आणि काही नाही सडका सडका बांधल्या नाल्या बांधल्या मनाचं हा आणि दाखवून द्यायच्या दहा नाल्या बांधायच्या आणि वीस सांगायच्या हां लय पैसा आहे माहितात नाही तुला काय समजते बुडे काही समजते का तुले मोठी मुलं समोर कधी कधी अचानक मध्ये चालून जातात ती अंधी वैरीतनी आले तर आली माय निवडून मी.
अं, कायच्या गोष्टी चालू आहेत हो माय तुमच्या एवढ्या हं? जबरदस्त गोष्टी चालू आहेत मला ऐकू राहिले दुरून. मी आली माय तुमच्या लोक म्हटलं कायच्या गोष्टी चालू आहेत म्हटलं बाप्पा एवढ्या. अव माय गीता तुला माहीत नाही का मग बाई आता निवडणुका येऊ राहिल्या म्हणते ना ग्रामपंचायतीच्या तर मग बाई कोण उभं राहिलं काय राहिलं म्हटलं त्याच गोष्टी चालू आहेत माय आमच्या हां ग्रामपंचायती निवडणुकाच्या. बाई यावेळेस माय बराबर वोट द्या बाई. हां आपण बाई मागच्या बाईनं गलत उमेदवार चुनला बाई. हां आपली हे नाही का सरपंचन बाई काय केलं माय काहीच नाही केलं माय. हां पुरा गावात एक नळ आहे बाई आपले. हां कमीत कमी हां, कमीत कमी पाच नळ पाहिजे होती बाई. हां नाही ते दगदग होते बाई पाण्याला हां भांडणं तंडणं होतात माय. हां पाच नळं असले माय तर बरोबर होते माय वापर गिपर पाच सडका हां सगळे गोटे दिसतात माय. हां काय केलं काहीच नाही केलं माय पुरा दाबला माल डब्यात त्या बाईनं पुरा माल डब्यात दाबला बाई काहीच नाही केलं.
काही लाईटही नाही लावली माय, काही नाही लावली एवढे चांगले. हां आताच बंद राहत, बाच बंद होतात मला लाईट बी ते. हो माय चुणकी बाईले उभंच काय फालतू केलं बाई, फालतू माहिती वोट दिलं, म्या बी वोट दिलं हो माहिती. हां काही पुरलं नाही माय चुणकीन बाईले वोट देऊन.
हो ना माय, पहिले काय होतं माझ्या घरी काहीच नव्हतं माय. हां घरावर टीनं होते म्हटलं. हां आता माय डबल मजला चढवला म्हटलं, माय डबल मजला चढवला तिथून वरून पाहिजे चांगली. हां आणि पहिले अं, जेव्हा निवडणुकीत अं, उभी राहील ती तर मोठी बल्ली आली ती घरी निर्मला पाहिजे हो माय. हां मावशीला वड्ड्याचं बरं बाई. हां लेक बाय तुम्ही परगी आहे माहिती, हात घेत जोडून माय पदरा इथं डोक्यावर घेऊन. आता म्हटलं अं, रस्त्याच्या रस्त्यावर आपण जातो ना बाई आपण तर पाहिजे पण तिकडे पाहून घेते माहिती. हां झाली ना, हां अं, गरज सरली ना. हां म्हणून बाई आता निवडणुकीत बराबर माणसाला वड्डा लागेल बाई आपल्याला विचार करू ना, पाच वर्ष चालावं लागतात बाई मग आपल्याला त्यांच्यासोबत. आई माय ह्या बाया काय बोलायला माय, जाऊन पाहू द्या बरं बाई मला काय करायला द्या. काय चालू आहे माय गोष्टी कायच्या निवडणुकी चालू आहे माझ्या गोष्टी. हां सकाळपासून तेच पावली माय, इकडे तिकडं इकडे तिकडं त्याच गोष्टी आहेत बाई गावातनी. हो ना माय, आता त्याच गोष्टी चालू आहेत ना बाई, आता निवडणूक व्हायला त्याच गोष्टी चालू आहेत ना आता. हां कोण निवडून राहिलं कोण उभं राहू राहिलं का हो तुम्हाला माहिती आहे का? अं, सविता उभी राहते म्हणते ना इलेक्शनमध्ये. कोण सविता? <laughs> अहो बाई एवढी कॉमेडी नका करू हो माय, एवढी कॉमेडी बाई सविता उभी राहिली का? हो माय तिच्या घरी गेली म्हणून माय मी उभी राहतो म्हणून म्हणे मी अं, भारतातली नागरिक आहे म्हणे माय, स्वतंत्र भारतातली, मला अधिकार आहे अधिकार आहे म्हणते उभं राहायचा. हो माय तिला उभं राहायचा अधिकार आहे आणि तिला पुरा पळायचा अधिकार आहे उभं राहून.
आई माहे कोणतं चालू केलं माय ना ड्रामा नवीन मला. हां इलेक्शनमध्ये उभं राहायचा, राहू द्या माय उभं तिले बी. हां इच्छा होऊ द्या तिची पुरी, आहे तिची इच्छा दिवसाची सरपंचनबाई बनायची, राहू द्या माय उभं तिले. हां बाई पण एखादा चांगला उमेदवार पाहिजे बाई ज्याला वोट देऊ आपण, आहे की नाही बरं? असे कॉमेड्या करायला तर लय जण असतात मधा मधात नाही वोटं खायले. हां मला एक चांगला कॅन्डिडेट पाहिजे बाई गावासाठी आपल्याला. का हो, मी काय म्हणतो शेवंताबाईलाच करून द्या माय उभं. हां शेवंताबाई मस्त आहे माय. हां ते तिचं मन बी चांगलं आहे माय आणि ते काही दाबणारी नाही आहे पैसे गिसे, बरोबर व्यवहार करीन माय, गावाची दुरुस्ती करीन आपल्या ते मस्त. हो माय मलाही पटलं बाई, शेवंताबाईलाच उभं करावं बाई म्हणा ना आपण म्हणून ना चला ना शेवंताबाईला म्हणा उभी राही म्हणा यावर्षी तू.
हो बाई मलाही वाटते माय शेवंताबाईले पा करून पाहा उभं आहे की नाही बरं?
हो चला मग पाहू मग शेवंताबाईला म्हणून काय म्हणते तर.
कायच्यात नाही तिलाच मिरवतात नाही. हां शेवंताबाई शेवंताबाई हां भल्ली मोठी हे आहे का ते लिडरी लिडरपणा करत राहते. मला तर बिलकुल नाही आवडत माहिती लिडरपणा. अं, मीच हुशार मीच हुशार म्हणते माय शेवंताबाई आणि ह्या बाया तिचंच गुणगान करतात. एकिंदी एखादीचं तोंड उरलं नाही म्हणाले असं की बाई तिरगुणाबाई तुम्ही उभे राहा म्हणून. हा एकीचं नाही. हं, जा शेवंताबाई मी नाही येत, मी तर त्या सविताची पण राहायला राहायला तयार आहो, पण त्या आईच्या इकडे नाही जात मी. हां हिच्या इकडे शेवंताबाईच्या घरी नाही जात मी. असं बोला की शेवंताबाई सांग तोंडावर चांगलं. हां मला तर रागच येते मी शेवंताबाईचा. लेस म्हणते मी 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 मीच हुशार आहो म्हणते, मी सविताचा साथ देईन बाई, सविताला वोट देईन पण शेवंताबाईला देत नाही बाई.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चांगले आहात ना? हां आम्ही चांगले आहोत, तुम्ही चांगले राहा. हां आमचे व्हिडिओ पाहत राहा असेच. हां आता बाप्पा आमच्या गावात नाही निवडणुकाची धूमधाम झाली बाप्पा चालू. हां कोण बनेगा सरपंच असं आता पहा लोक कोण उभं राहते कोण निवडून येते.
पाहत राहा तुम्ही आता. हां, निवडणुकीचे एपिसोड येते येतील आता आमच्या मधामधात नाही. हां, आता असेच चांगले चांगले एपिसोड पाहिले आणि थोडं हसायले, हां म्हणजे थोडं हसणं बी चांगलं राहते ना सेहतसाठी. हां, आणि थोडं मनोरंजन पण होते. अशा चांगल्या मनोरंजनसाठी पाहण्यासाठी आमचं चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. हां, अशी मी विनंती करते आहे बरं तुम्हाला. हां, विनंती आहे माझी अशी की कृपा करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून टाका आणि ते लाल घंटीचं बटन आहे की नाही आणि ते पण दाबून द्या. हां, चला मग पहा व्हिडिओ आमचे.
का वा शेवंता, तिकडं अं, तोंड करून काय बोलू राहिली ते बडबड बडबड करू राहिली ती? हा, कोणा बोलता बाप्पा तू अशी म्हणता म्हणतात नाही काय झटके इटके येतात का बाप्पा तुले कायचे? हा.
ते तुम्हाला नाही माहीत हा, ते आमचे स्पेशल आणि लोक आहेत ते आमचे यूट्यूब परिवारात जुळलेले आणि यूट्यूब परिवारासंग जुळणारे लोक आहेत ते, त्यांच्या बोलावंच लागते बाप्पा मला. हां, आमची मंडळी आहेत ते, हां व्ह्युअर्स आहेत आमचे, त्यांचं बोलावं लागते मला.
हो बाप्पा, चांगला आहे चांगला आहे, बोलत जाय मग त्यांच्यासोबत बी तू. मग मी काय म्हणतो, हा चायगीचा काही आहे का नाही प्लॅन? हा का फक्त गप्पा गोष्टीच करत राहतो तू, इकडे तिकडे घुमत राहतं? हा, नाही तर बस सोप्यावर बसून राहतं. हा, कर ना चाय पाणी काही. हा, सकाळपासून काही केलं नाही तो?
हां, ते ज्योतिष करेल ना पोहे केले ज्योती ना, चहाही मांडेल आहे. हां, येतेच मध्ये घेऊन. हवा माय. हां, गीता, हां सुशीला, निर्मला आणि बुची माय सकाळी सकाळी कशी काय टोली आली हो माय बायांची माघारी? हां, कशी काय आली बाप्पा? अहो माय शेवंता, आम्ही म्हटलं बाई आता गावात चालू आहे माय म्हणते निवडणुकीची धूम सगळ्या गावात नाही आहे. कोण कोण उभं राहिलं काही माहीत नाही बाई आम्हाला, पण आम्ही असं म्हटलं माय, आम्ही विचार केला सगळ्या बायांना की म्हटलं माय यावेळेस आहे ना तुलाच उभं करा बाई. हां, सरपंच पदासाठीच उभी राह माय यावेळेस. मी आणि सरपंच नाही नाही बाप्पा, आपल्याला नाही जमत बाप्पा ते लिडरगीपणा आपल्याला नाही येत बाप्पा, मी नाही बनू शकत बाई. हां, मी नाही मी नाही बन माय, कोणाला बनवा बाई सरपंच. माझ्या घरची असं जिम्मेदारी किती आहे तो माय. हां, गावाची जिम्मेदारी कुठे घेऊ बाई मी? हां, मी नाही बनत बाई.
हा, कशी बोलता बा माय तू शेवंता, तशी तुला लीडर घ्या झालता हा हुशार बी आहे माय तू. हां, हे असं नका करू तसं नका करू. हां, जिथं गलत दिसते तिथं पटकन बोलतो तू. हां, आणि त्यात ते गुण आहे ना माया लीडरगीचे. हां, सरपंच बनू शकतो माय. आणि तू आम्हाला माहिती इमानदार आहेस तू. हां, एक रुपया खाणार नाही आहे, पुरा गावाचा उद्धार करशील माय तू. काय पागल झाली का? हां, आम्ही म्हणून राहिलो तुला राय उभी तर माय कोणत्या कोणत्या बायात उभे राहिले. आता सर्वात मोठी कॉमेडी म्हणजे ते सविता तर तयार राहिले उभं राहिले.
अरे माय, ते सविता राहिली का उभी? हो माय, बरं आहे माय, सविता उभी राहिले ते राहू शकते माहिती उभी. हां सविताबाई, सविताला बोलता येते ना माय, कशी बोलते माहिती आहे. हां, लीडर की गुण आहे तिच्यातनी पण पण बाई थोड्या वेळानं चुकली माहिती ते, तिचं मनच चांगलं नाही आहे माय, यात लोचा मारू दे त्यात लोचा मारू दे असं आहे माहिती. अर्धा पैशाहून जास्त अर्धा अर्धा पैसा दाबीन माहिती. हां, बनली तर तर मग तिच्यातनी आहे ना लीडरगीचे गुण आहेत पण तिच्यातनी सवितातनी. हो माय.
मग त्याच्यासाठीच तर म्हणाल माहीत तुले की तू उभी राही म्हणून. हां, अहो माय बाया म्हटलं आता प्लेन चालवले, प्लेन हे विमानं विमानं चालवतात बाया, तर हे काय आहे तुले गा गावने चालवू शकत तू एक? हां, चालू शकतं तू, राय ना उभी.
शेवंता म्हणत आहेत मा तुझ्या दोस्ती नाही आवड्या तर तुला सपोर्ट करत आहे, तर राहून जाईन उभी, मग बनून जाय सरपंच.
आता तुम्ही म्हणत आहे बाई बाया तर ठीक आहे मग. हां राहतो मग मी उभी. हां राहतो बाप्पा, नाही तर बस उभं करसान पाडसान मले, नाही तर हां उभं राह उभं राह शेवंताबाई, फालतूचं माय माय लेण्यात देणं पडून बाई मले. हा असं नाही झालं पाहिजे बाई, पहिली बार उभी आली तर निवडून झाली पाहिजे बाई मी पाच वर्ष. हां ऐकीन बरं, तू त्याचं टेन्शन न घेऊ, तूच येशील निवडून बाई. हां ते तोंड चांगलं आहे माय आणि ते व्यापारी चांगले आहेत लोकांसंग, तूच येशील निवडून. हवा शेवंताबाई दुसरे आले निवडून पाहिले नाही का आता? हां तर हे बुडी पाहिली नाही का आपली चणकीन बाई, तिनं पाहिलं नाही बाई कसं केलं बाई? हां काही गावात सुविधा नाही केल्या, काही नाही केल्या, आणि एकच नळ ठेवला मला लावून आपल्या गावात नाही. हां कमीत कमी पाच नळ तर पाहिजे होते बाई. हां आणि ते पाहिले नाही सडक, ते आपण वावरात जातो पुरी उघडली माहिती, तिचं काही काम नाही केलं. हां लाईट महिनाभर महिन्यातून म्हटलं स सात आठ दिवस लाईट चालू राहतात, बाकीचे बंद राहतात, चालू होतात बंद राहतात चालू राहतात. काय केलं हो माय, दुरुस्ती काहीच नाही केलं माय, जसं तसंच आहे का? हां डेव्हलप काहीच झालं नाही. हां निधी वगैरे येते, फंड वगैरे येते, हां काही नाही, पुरा आपल्या घराला लावला म्हटलं. हां पाच वर्षा पहिले ती नव्हती घरावर, हां आता स्लॅब पडला घरावर म्हटलं. हां आणि त्यातल्या त्यात म्हटलं बाई बोलते नाही सुधी कोणासंग, हां आपल्याच चालत राहते, अशा दोन चालते काही. आणि जेव्हा निवडणूक होतं माय वड्ड्या मले वड्ड्या मले भली बोलत होती आणि कसमेन वादे किती दिले बाई तिनं, अशी करीन मी तशी करीन मी, बोर लावून देईन, टमकं करीन, हां नळ लावीन दहा दहातले तिने एक बी नळ नाही लावला बाई. हां असं लबाडपणा केला आपल्यासोबत. आता तू राहून पाय ना माय, तू कर्ज दुरुस्ती काही नाही गावात नाही. हो माय, आता म्हणतास तर राहून जातो उभी बाई.